म्हणजेच भिवा पांडुरंग खामकर आणि सर्व खामकर परिवार. आज खामकर परिवारामध्ये मंगला गौरीचं आगमन झालंय आणि या मंगला गौरीच्या आगमनानिमित्त आज जागराचा तिसरा दिवस आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी जागडी नृत्यांचा जंगी सामन्याचं आयोजन करण्यात आलं आहे. ज्या कार्यक्रमासाठी आपण सर्व भक्तगण, तमाम नाच रसिक प्रेक्षक या ठिकाणी आपण उपस्थित झालेले आहात, त्याबद्दल खामकर परिवारातर्फे या आजच्या कार्यक्रमामध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत आहे. आजचा हा मंगला गौरीचा तिसरा दिवस, पण तुम्हा सर्वांना माहीत असावं की या मंगला गौरीचं आगमन आणि प्रतिष्ठापना झाली ते साल होतं इसवी सन 1987. 36 वर्ष पूर्ण झाली आणि आताचं हे ह्या वर्षाचं वर्ष म्हणजे 37वं वर्ष आहे. त्यामागची एक कथा अशी होती. गौरी गणपतीचे दिवस होते. 5 दिवसानंतर गौरी माता विसर्जनासाठी चालली होती आणि जात असताना त्यावेळेला मात्र हे संपूर्ण खामकर कुटुंबियांवरती फार मोठं संकट होतं. अत्यंत संकटामध्ये असताना खामकर बाबांनी जाणाऱ्या विसर्जनाला जाणाऱ्या गौराई मातेकडं एक साकडं घातलं. जर माते, तू तर विसर्जनाला जात आहेस, पण जात असताना माझं मात्र मागणं तुझ्या चरणावरती आहे. जर माझ्या घरावरती आलेले हे सर्व संकट जर का तू दूर केलंस तर नक्की तुझी प्रतिष्ठापना येणाऱ्या दीपवाळीमध्ये मी करेन. आणि काय चमत्कार आहे बघा की मुळात जर बघितलं पुढे फक्त 1.5 ते 2च महिन्यांचा कालावधी मिळाला, खामकर कुटुंबियांवरती आलेलं सर्व संकट दूर झालं आणि भिवा बाबांनी त्याच वर्षी म्हणजेच 1987 मध्ये त्याच वर्षी गौराई मातेची प्रतिष्ठापना आपल्या घरी केली आणि तिथपासून आतापर्यंत जवळजवळ 37 वर्षांचा हा कालखंड आहे. या कालखंडामध्ये गौराई मातेचं आगमन होतं. अत्यंत उत्साहात, नवचैतन्याच्या वातावरणामध्ये आणि अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये हा सोहळा संपन्न होत असतो. आणि या सोहळ्याच्या निमित्तानं आज या ठिकाणी जागराचा तिसरा दिवस नाही का, जागर घडावं यासाठी म्हणून कोकणातले नामवंत कलाकारांचा या ठिकाणी जंगी सामन्याचं आयोजन केलेलं आहे. शक्तीवाले शाहीर आदरणीय विजय निकम यांचे पटशिष्य राजेशजी निकम बुवा आपल्या खेडमधलेच आहेत, अत्यंत नामवंत शाहीर आहेत आणि यांना सामना करणार आहेत तुकाराम मानकर यांचे पटशिष्य शाहीर एकनाथजी डिके हे त्यांना सामना करणार आहेत. असे दोन्हीही अत्यंत नामवंत शाहिरांचा या ठिकाणी सामना रंगणार आहे, तुम्हा रसिकांचं मनोरंजन करणार आहे. पण तत्पूर्वी या रंगमंचाचं श्रीफळ वाढवून रिकामी सांजाची घागर, हरणीच्या दारात वाघर. रिकामी सांजाची घागर, हरणीच्या दारात वाघर. मनी पेटल काहूर, खुडून टाकला अंकुर. हो चालला देवीचा जागर, रिकामी सांजाची घागर.
आणि म्हणून हे रसिक राजा, ही विनवणी हा आझाद मामा तुझ्या चरणामध्ये ठेवतोय. म्हणायचं आहे काय, लक्ष असावं
की तुमच्यासाठी झालो शाहीर, मायेचा रसिक सागर. तुमच्यासाठी झालो शाहीर, मायेचा रसिक सागर. अजान मी कलाकार, तुमच्या मायेचा आधार. हो आटोना कधी हा पाझर, तुमच्यासाठी झालो शाहीर.
या नटेश्वराला सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करून हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज योगीराज बहुजन प्रतिपालक सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी जाणता राजा अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत राजे शिव छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंना मानाचा मुजरा करून भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार वंदन करून या मराठी अस्मितेचा मानबिंदू सरसेनापती अखंड महाराष्ट्राचा धन्यवाद हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना मानाचा मुजरा करून आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक श्री भुवा पांडुरंग खामकर यांच्या सौजन्याने मंगळागौरी व सत्यनारायणाच्या महापूजेच्या निमित्तानं शक्ती आणि तुरा अशा नाचाचा जंगी सामना मित्रांनो या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी या ठिकाणी शक्तीवाले श्री झोलाई कोटेश्री नाच मंडळ, शाहीर राजेश निकम, मुक्काम सवेणी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, निर्मिती शाखा जय वेताळ नृत्य कला पथक तामोंड वेताळवाडी यांच्या वतीनं जमलेल्या माझ्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आणि म्हणून या ठिकाणी मित्रांनो, आई, अग आदिमायेचे रूप तुझे आहे वसले ठाई ठाई, आई गौराई, मी आलो तुझ्या पायी, आई गौराई.
गवराई आलो तुझ्या पायी, आई गवराई आलो तुझ्या पायी, आई गवराई आलो तुझ्या पायी. आदिमायेचे हे रूप तुझे, आदिमायेचे हे रूप तुझे, आहे बसले कठाई ठाई.
आई गवराई आलो तुझ्या पायी.
सदैव मुखात तुझे नाव घेणे, अरे सदैव मुखात तुझे नाव घेणे, हीच गणेश खरी भक्ती आहे. व तुझ्याच चरणावर या भक्ताला ही गणराया मिळणार खरी मुक्ती आहे. आणि म्हणून या ठिकाणी बघा, गण आपल्यासमोर ठेवतोय राजादा, थोडासा वेग जास्त झाला. हा. आणि म्हणून बघा, या ठिकाणी बुवाला पण सांगतोय, बुवा आता तुम्ही तुमच्या हातात घ्या, है ना, पेन, आणि लिहायला काय हयगय करू नका बुवा. आणि म्हणून दोघांना पण सांगतोय बुवा, दोघांनी पण एकानं वही घ्या आणि एकाने पेन घ्या आणि लिहायला हयगय करू नका बुवा. जो काय खरडावायचा आहे तो आज चांगला दोघांनी खरडवून घ्या. आणि म्हणून बुवा कानाची भोकाता उघडी ठेवा, गण आपल्यासमोर ठेवतोय मित्रांनो. म्हणायचं आहे काय, लक्ष असावं की देवा तू लंबोदरा, विश्वाच्या विघ्नहरा, उभारला तू चराचरा, रिद्धी सिद्धीच्या वरा. सभारंगणी आज आळवितो मी हे विनायका, हो सभारंगणी आज आळवितो मी हे विनायका, धावना तू रे गणनायका, धावना तू रे गणनायका. 1, 2, की जर कार्यक्रमाला वेळेत जर कार्यक्रम चालू झाला आणि तो वेळेत जर कार्यक्रम संपला तर निश्चित मित्रांनो रसिक राजा अगदी काही कंटाळून घरी जात नाही. म्हणून बघा या ठिकाणी मित्रांनो स्तवन आणि गण झालेला आहे. आता सर्वांचे जे कान आतुरले असतील की आज बुवा गवळण नक्की काय घेणार, बरोबर आहे ना? बरोबर ना? खेडचं काय पब्लिक असं काय शांत बसत नाही मित्रांनो, है ना? ह्यांच्याकडे बैलांच्या शर्यती होतात आणि आपल्याकडे रेड्यांच्या झोंब्या होतात, बरोबर आहे ना? रेड्या म्हटल्या हिसकाने काढ्या अगदी पुढं. आणि म्हणून बघा मित्रांनो या ठिकाणी शाहिरांना पण एक माझं सांगणं आहे, बुवा आजची गवळण ही निश्चित तुम्हा दोघांना पण, कारण मगाशी म्हटलंय आज बायको एक आहे नवरा दोन दोन आहे, म्हणून बुवा मगाशी म्हटलं काल तुळशीचे लावले नाही आज तुमचा दोघांचा लावतो. कारण असं आहे मित्रांनो आज शाहिरांचा मान सन्मान या ठिकाणी ठेवतोय, कारण आज शाहीर एवढ्या लांबून आज आयोजकांच्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी शिवराज कदम तुंबाड महाराष्ट्र नवनिर्माण सेना उपतालुका अध्यक्ष खेड दादा या ठिकाणी सकाळी खेडला भेटले होते आणि आज वेळात वेळ काढून दादा या ठिकाणी कार्यक्रमाला आले. दादांच्या माध्यमातून 501 रुपयाचं बहारदार पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून बघा डिक्यानो आणि शिकवणानो दोघांनी पण आता ऐका, दोघांनी पण एकामेकाचा आता बाहेर काढा कानातलाच होता. आणि आता ऐका गवळणीचा विषय, माझ्या माय माऊल्या देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत. म्हणायचं आहे काय, लक्ष असावं.
अहो या नंदाच्या पोराची आहे भलतीच तरा. ओ ठीक आहे नो शिगवानानो, आता तुम्ही पण ऐका. या नंदाच्या पोराची आहे भलतीच तरा, मग त्याचा अभ्यास या राधेन बघा केला हे पुरा. म्हणून सांगते या कानाचा हा इतिहास खरा. अहो म्हणून सांगते या कान्हाचा ही राधा इतिहास खरा. आणि मग राधा करणारी याची फजती, अहो तुम्ही सर्वांनी ऐका हो जरा. बघा बुवा, ओ बुवा, हो ठीक आहे, आता ऐका. गवण या ठिकाणी गातोय, गवण तुमच्या समोर ठेवतोय. आता बुवा गवणीच्या अगोदरच तुम्हाला थोडासा चिन टपाक डमडम देतो बुवा, है ना. तो आता SQ IQ चिडक्यू बुक्की टेंगुल तो बुवा आता देतो तुम्हाला. बघा म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. आणि मित्रांनो म्हणून गेल्या वर्षापासून या गाण्यानं अक्षरशः महाराष्ट्रामध्ये हैदोस घातलेला आहे. ज्यांच्या जीवनावरती गाणं झालं तो माणूस आपल्यातून निघून गेला, पण आज आठवण या ठिकाणी अजरामर झालेली आहे. म्हणून म्हणायचंय आज 10 नंबरचं सरकार आहो पंढरी फडके किंगमेकर, म्हणतो भेटल जवा मी गुन्ह्या, ओ मला अटक करा हो पुण्यात. ऐका मित्रांनो, विषय ऐका, अगदी गमतीदार विषय. बुवाला पण अगदी जिवारी लागण्यासारखा नाहीच आहे बुवा, एवढासा कधी सुपावडा करू नका म्हणून म्हणतो. आता ऐका. अहो सांगते मी राधा हा तुझा आणतोय बाधा. कान्हा राधा तुला काय सांगते आई? अरे सांगते मी राधा हा तुझा आणतोय बाधा, असा येऊन मधल्या सुटीत. मला वाटतं आजच्या कार्यक्रमाला आमचे ऐनवऱ्यातील ग्रामस्थ सर्व मित्र परिवाराच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत. मानाचा मुजरा करतो बघा. अरे सांगते मी राधा तुझा आणतोय बाधा, असा येऊन मधल्या सुटीत, मग तुझा तोतला हाय गुटगुटीत. बघा राधा म्हणते कानाला, काना अरे तू माझ्या घरात येऊन माझ्या दह्या दुधाची नासाडी करून माझ्या घरामध्ये जे शिंक्यावर ठेवलेलं जे काही दही दूध लोणी आहे ते तू खाऊन जातोस, पण तुला आज मी काय सांगते, तुझ्याप्रमाणे तुझ्यासारखे हे जे तुझे सवंगडे आहेत, पेंद्या लांगड्या बोबड्या वाकड्या आणि तोतल्या, बरोबर आहे ना मित्रांनो? तर त्यातला जो तुझा हा तोतली आहे हा कान्हा काय करतो, रात्री अपरात्री माझ्या घरात शिरतो, म्हणजे तुझ्यासारखाच माझ्या दह्या दुधाची नासाडी करतो.
आणि निघून जातो. पण माझ्या घरातला दही दूध लोणी खाऊन तुझा तोतला कसा झालाय बघ, अगदी अंगामासान कसा मजबूत. आता बुवा पण आल्यावर बघा, अगदी शेंड्या बुंड्यांसारखा आहे दोघं पण. हो हो, कापला होता गावाला खपायचं नाही असा आहे दोघं. म्हणून म्हणतो बघा, अरे सांगते मी राधा तुझा आणतोय बाधा, हो असा येऊन मधल्या सुटीत. राधा म्हणते, अरे तुझा तोतला हाय गुटगुटीत, तुझा तोतला माझ्या घरातला दही दूध लोणी खाऊन कसा झालाय बघ, बरोबर आहे ना? मग तुझा तोतला हाय गुटगुटीत, हा माझ्या घरात रात्री अपरात्री शिरतो, परत जर माझ्या तडाख्यात भेटला तर ह्याला काय सोडणार, मग त्याला तू आवर घाल का? मग राधा काय म्हणते, तुझा तोतला हाय गुटगुटीत, अरे त्याला धरून ठेव रे मुठीत. याला आवर, याला पहिला मुठीत धर तोतल्याला तुझ्या, नाहीतर माझ्या जर तावडीत भेटला तर ह्याचा बुवा अगदी मी चीन टपाक डमडमच करून टाकीन. एवढाच बुवा विषय आहे. ठीक आहे ना? आता एकामेकाकडे खाली वाकून बघू. म्हणून म्हणतो विषय का, सांगते मी राधा तुझा आणतोय बाधा, सांगते मी राधा तुझा आणतोय बाधा, असा येऊन मधल्या सुटीत, तुझा तोतला हाय गुटगुटीत, तुझा तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेवलं मुठीत, तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेवलं मुठीत. हातात बांगड्या भरून सूर्य नारायणाबरोबर लग्न केलं, त्या सद्गुरूचं नाव काय? शाहीर. मला वाटतं गेले 3 ते 4 वर्ष तुमचे आणि माझे सतत कार्यक्रम होत आहेत. तुम्हाला मी हाच विषय देतोय, तुम्ही एका चांगल्या घराण्यातील एका चांगल्या गुरुवर्यांचे तुम्ही शिष्य आहात बुवा. आणि म्हणून आज हा पुन्हा मी तुमच्यावरती विषय सोडलाय. जर शाहीर तुमच्याकडे या विषयाचा पुरावा असेल तर निश्चित बुवा माझ्या विषयाला हात घाला, तुमच्यावरती जबरदस्ती नाही बुवा. पण जर बुवा वडाचा तेल जर बुवा वांग्यावरती काढला तर निश्चित बुवा तुमची आज गय करणार नाही. म्हणून मित्रांनो, पुढचा विषय एक मुखडा एक अंतऱ्यामध्ये ठेवतोय, सांभाळ घसरल पाय ग, आणि बारी या ठिकाणी संपवतोय. अहो, आज या सामन्यातील शब्दांना सुरांची धार पाहिजे. मग विषय माझा फोडण्यासाठी डीके बुवा तुमच्याकडे ग्रंथाचा आधार पाहिजे. अहो, शास्त्रात केलेला तो तलवारी सारखा वार पाहिजे. मग तुमच्यासारख्या शहाण्या बुवाला डिक्यानो, अहो जास्त नाही पण मोजक्याच शब्दांचा मार पाहिजे.
या ठिकाणी आजच्या कार्यक्रमासाठी माझा भाऊ निरंजन नाचरे आज मुंबईमधून खास या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला आला आहे, मानाचा मुजरा करतो. तसेच आमचे ढोलकीपटू स्वप्नील दादा कानेकर देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित. अशी बरीचशी या ठिकाणी कलाकार मंडळी आजच्या मित्रांनो या ठिकाणी कार्यक्रमाला, तसंच आमचे संतोष दादा देखील आजच्या गर्दीमध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत, मानाचा मुजरा करतो. म्हणून बघा मित्रांनो, पुढचा विषय एक मुखडा एक अंतरा. आग सांभाळ घसरल पायी ग, मग वय तुझं धोक्याचं हाय ग. आग ऐकून घे शाईला लग्नाच्या पायला, घोटाला करायचा नाही ग. म्हणून ऐका हो ऐका, माझा विषय जुनाच हाय रे. आता बुवा पण जुनाच आहे आणि विषय पण जुनाच आहे, बरोबर ना मित्रांनो? माझा विषय जुनाच हाय रे, सांग तुला तो जमल काय रे. शाहीर, हा विषय मी माझ्या कारकिर्दीमध्ये आज गेले 7 ते 8 वर्षाच्या कालावधीमध्ये नामवंत जे शाहीर आज हयात आहेत, जे या जगाचा निरोप घेऊन गेलेत, अशा नामवंत शाहिरांसमोर शाहीर हा विषय दिलेला आहे. म्हणून म्हणतोय, माझा विषय जुनाच हाय रे, सांग तुला तो जमल काय रे. अरे भल्या भल्या अशा तुरेवाल्याने, हो बघा, अरे भल्या भल्या अशा तुरेवाल्याने तो अजून फोडलेला नाही रे. वा, मातब्बर शाहिरांसमोर हा विषय दिला आहे. पण आज जर माझ्या विषयाचं बुवा उत्तर जर योग्य माझ्या ग्रंथानुसार दिलं तर या बुवा आज मांडवे डिकेवाडीमध्ये या खामकर कुटुंबांच्या समवेत तुमचा बुवा अगदी शाल श्रीफल गुच्छे गुच्छे देऊन तुमचा बुवा सत्कार करेन दोघांचा पण. पण जर बुवा, अजून सांगतो तुम्हाला, जर खोटा नाटा बुवा बोललं तर तुम्हाला हितना दोघांना कुशिवड्यात बुवा अगदी डरगानं पाठवीन. म्हणून म्हणतोय, माझा विषय जुनाच हाय रे, सांग तुला तो जमल काय रे. विषय जुनाच हाय रे, तुला तो जमल काय रे. अरे भल्या भल्या अशा तुरेवाल्यानी अजून फोडलेला नाही रे. हे भल्या भल्या अशा तुरेवाल्यानी अजून फोडलेला नाही रे, नाही रे.
भल्या भल्या अशा तुरेवाल्यानी अजून फोडलेला नाही रे. अरे भल्या भल्या अशा तुरेवाल्यानी अजून फोडलेला नाही रे.
चोळी पातळ नेसून बांगड्या भरल्यावर,
बांगड्या भरल्यावर, बांगड्या भरल्यावर.
कोणत्या हो सद्गुरूने लग्न केलं पुरं,
लग्न केलं पुरं, लग्न केलं पुरं.
आणि हा शाहीर माझा विषय आहे की कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात भरून सूर्य नारायणाबरोबर लग्न केलं शाहीर. त्या सद्गुरूचं नाव तुम्हाला सांगायचं आहे म्हणून म्हणायचंय. झोळी पाताळाने सोना बांगड्या भरल्यावर,
बांगड्या भरल्यावर, बांगड्या भरल्यावर.
कोणत्या हो सद्गुरूंनी लग्न केलं पुरं?
लग्न केलं पुरं, लग्न केलं पुरं.
सद्गुरूचं नाव त्या काय रे? रसिकांना ते ऐकायचं हाय रे. सद्गुरूचं नाव त्या काय रे? रसिकांना ते ऐकायचं हाय रे. आर भल्या भल्या अशा तुरेवाल्याने अजून फोडलेला नाही रे. भल्या भल्या अशा तुरेवाल्याने अजून फोडलेला नाही रे.
तुरेवाल्याने तो अजून फोडलेला नाही रे. अरे भल्या भल्या अशा तुरेवाल्याने तो अजून फोडलेला नाही रे.
माझा विषय जुनाच हाय रे, सांग तुला तो जमल काय रे? या विषय जुनाच हाय रे, सांग तुला तो जमल काय रे? ए भल्या भल्या अशा तुरेवाल्याने अजून फोडलेला नाही रे.
भल्या भल्या अशा तुरेवाल्याने तो अजून फोडलेला नाही रे. अरे भल्या.